चल उठ, सामना कर, तेरे साथ बजरंगबली, तो किस चीज का डर? तू खरा पहिलवान, आखाडा तुझं घर, महाराष्ट्र केसरी स्वप्न त्याच्यावर. हा चल उठ, सामना कर, तेरे साथ बजरंगबली, तो किस चीज का डर? तू खरा पहिलवान, आखाडा तुझं घर, महाराष्ट्र केसरी स्वप्न त्याच्यावर. महाराष्ट्रात गाजतंय नगरचं नाव, संग्राम भैयांनी दिलाय पहिलवानांना वाव, केलाय भरून कुस्तीचा नाद पुरा, संग्राम भैया नगरचा कोहिनूर हिरा.
स्टेडियम, स्वर्गीय बलभीमअण्णा जगताप,
आणि ऐका, संपलेल्या कुस्तीमध्ये धनाजी कोळी नंदुरबार हे पैलवान विजयी.
स्वर्गीय बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी येथे.
वै
चालू कुस्तीनंतर माथ्या आखाडा क्रमांक 2 वरती अभिमन्यू फुले अहिल्यानगर लाल पट्टी विरुद्ध संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
हॅलो वैभव माने परभणी रेड काशोम, भारत पवार सांगली ब्ल्यू काशोम. त्यानंतर तयार रहा जगदीश चरावंडी जालना रेड काशोम, पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू काशोम.
सौरभ गाडे. संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगर सौरभ गाडे हे पैलवान विजयी.